हॅलो शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वात पहिले बातमी येत आहे की पावसासंदर्भात. हा शेतकरी बंधूंनो, पावसासंदर्भात बातमी अशी आहे की पुढच्या बारा तासामध्ये किंवा अठ्ठेचाळीस तासामध्ये आज दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस ते पंचवीस जुलै दोन हजार चोवीसला मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून अंदाज सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकन पण दाबू शकता. शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो बातमी अशी आहे की महाराष्ट्रामध्ये अनेक भागामध्ये, बहुतांश भागामध्ये अति प्रमाणात पावसाला सुरुवात होणार आहे. आज मध्यरात्री किंवा पंचवीस तारखेपर्यंत अनेक भागामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पावसामध्ये वाढ आपल्याला दिसत आहे. तर शेतकरी बंधूंनो, मराठवाड्याकडे काही भागामध्ये, काही जिल्ह्यामध्ये पावसाचे दमदार आगमन होणार आहे आज मध्यरात्री किंवा काही भागामध्ये झाले पण आहे. तर शेतकरी बंधूंनो, या काही जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. औरंगाबाद, नांदेड, बीड, हिंगोली, उस्मानाबाद, परभणी या काही परिसरामध्ये संपूर्णच मराठवाडा बघितलं तर अनेक भागामध्ये आठच्या आठ जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये पावसाला सुरुवात होत आहे. काही भागामध्ये जास्त प्रमाणात झाली पण आहे. शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो वरती बघितलं तर काही भागामध्ये विदर्भाकडे जोरदार आगमन होत आहे पावसाचे. अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिमच्या परिसरामध्ये संपूर्णच विदर्भ बघितलं तर अति प्रमाणात पावसाचा जोर वाढत आहे. काही भागामध्ये जोर आपलं वाढत दिसत आहे. तर शेतकरी बंधूंनो, विदर्भाकडे या काही जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्टसह पावसामध्ये वाढ होत आहे. अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर या काही जिल्ह्यामध्ये पावसामध्ये वाढ होत आहे. तर शेतकरी बंधूंनो, खानदेशकडे बघितलं तर अनेक भागामध्ये पावसामध्ये वाढ दिसत आहे. खानदेश, जळगाव, धुळे, मालेगावच्या परिसरामध्ये अनेक भागामध्ये पावसामध्ये वाढ होत आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये घाट प्रदेशामध्ये पावसामध्ये दमदार आगमन काही भागामध्ये पण झाले आहे. तर शेतकरी बंधूंनो, कोकणपट्टीकडे पण पावसाचा जोर वाढत आहे. शेतकरी बंधूंनो, या काही जिल्ह्यामध्ये कोकणपट्टीकडे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये अमरावती, अकोला, भंडारा, कोल्हापूर, सांगली, सातारा, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, मुंबई, दापोली, ठाणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, कराड, विटा, राजापूर, सावंतवाडीच्या परिसरामध्ये, बारामती, जेजुरी, पुणे, घाट प्रदेश, पश्चिम महाराष्ट्राचा या काही भागामध्ये अनेक प्रमाणात पावसामध्ये वाढ होत आहे.